नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर सर्वांना माहिती आहे की आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहे. तर गणपती बाप्पाच्या आवडता भोग म्हणजे पुरणपोळी किंवा लाडू, मोदक, तर असे भरपूरसे आहेत जे गणपती बाप्पाला खूप आवडतं. तर त्याच्यामधूनच एक आहे जे पुरणपोळी आणि मोदक मी आज बाप्पासाठी केलेले आहे. आणि ती पुरणपोळी म्हणजे मी आज इथे गुळाची केलेली आहे. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तुम्ही बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर त्यासाठी मी एक वाटी पुरण घेतलेलं आहे, म्हणजेच डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे. तर चण्याच्या डाळ छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी मी इथे थोडं प्रमाणापेक्षा जास्त का टाकलेलं आहे, कारण इथे कटाची आमटीसुद्धा बनवायची होती. तर पाणी मी थोडं जास्त टाकलेलं आहे, तीन ग्लास पाणी टाकलं आहे. त्यानंतर मी इथे एक चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच, अर्धा चम्मचपेक्षाही कमी हळद टाकलेली आहे. तर त्यानंतर आपण याला कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये छान पाच ते सहा सीट्या येऊ द्यायच्या आहे त्याला, तोपर्यंत त्याला शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू आपण याच्या पोळीसाठी लाटणारं कणिक. तर कणिक कसं भिजवायचं आहे, तर एक वाटी मी इथे कणिक घेतलेलं आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर भरपूर लोक आहे की जे फक्त मैद्यानेच करतात किंवा फक्त कणकेनेच करतात, पण मी इथे कणिक आणि मैदा दोन्ही मिक्स करून घेते. आणि त्यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा छान डो तयार करायचा आहे. तर कधीही स्टफिंगवाला जे डो असतं तर तो थोडा घट्ट नाही, पातळसं बनवायचा आहे. पातळ म्हणजे एकदम सैल बनवायचा आहे थोडा, पातळ म्हणजे, कारण घट्ट जो आहे जर जाडसर जर आपण केला तर त्याच्यामध्ये जे आपण स्टफिंग भरतो तर ते बरोबर बसत नाही, त्यामुळं आपण त्याला थोडंसं सैलसर बनवतो. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता हे त्या यामध्ये थोडा मैदा आहे म्हणून हाताला चिपकते आहे, तर यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर याला छान एक तासापर्यंत वेगळं ठेवून द्यायचं, तोपर्यंत त्याला सेट होऊ द्यायचा मैदा आणि कणिकला. त्यानंतरची प्रोसिजर आपण बघूया की कुकर थंड ज म्हणजे झालेल्या होत्या, पाच शिट्या झालेल्या होत्या. त्यानंतर थंड होऊन मी कुकर उघडून त्यातले जे डाळ आहे ते एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे, जेणेकरून त्यामधलं जे पाणी आहे ते पाणी आपण वेगळं काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे. आणि याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण याला साईडने ठेवून घेऊया. आणि डाळ पण छान शिजून झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे डाळ शिजून छान पाच शिट्यांमध्येच पूर्ण छान सॉफ्ट झालेली आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे तर चला आपण बघून घेऊया. तर मी एक कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये हे डाळ टाकलेली आहे जी आपण शिजवून घेतलेली होती कुकरमध्ये, कारण यामध्ये थोडं आणखी मॉइश्चर आहे, म्हणजेच त्यामध्ये थोडं पाणी आहे, तर पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे त्याचं. तर ते कढईमध्ये काही न घालता आपल्याला ते डाळ फक्त असंच गरम करून घ्यायची आहे, मॉइश्चर पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने मी डाळ घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी आधीच किसून घेतलेला आहे, नाहीतर याला गरम करताना त्याला मेल्ट करायला त्रास होतो, तर मग बारीक चिरून घेतलेला होता मी. आणि त्यानंतर याला छान पाकास आणायची आहे डाळ. तर ग इथे गुळाच्या शिवाय तुम्ही गुळा गुळा म्हणजे गुळाशिवाय तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता, पण मी इथे आज गुळाचं केलेलं आहे म्हणून गुळाचं प्रमाण सांगितलेलं आहे. तर इथे छान याला पाकास येऊ द्यायचं आहे. जसं आपण हे हीटवर ठेवतो गॅसवर आणि स्लो ठेवायची आहे गॅस, गॅस एकदम हायवर नाही ठेवायची, नाहीतर गा डाळ खालून बुडाला लागेल आणि करप करपल्याचा वास येईल आणि टेस्टही कडसर येईल, त्यामुळं थोडं गॅस स्लो करायची आहे. आणि त्यानंतर आपण इथे हळूहळू याला छान पाकास येतं, याला छान पाणी सुटतं गुळाचं, जसजसा मेल्ट होतो तस तसा. तर याची एक साईन आहे की हे पाकास आला आहे की नाही म्हणून आपण चम्मच टाकून बघायचा आहे. आणि जसा चम्मच जर हळूहळू खाली पडला तर समजायचं की आपली डाळ पूर्ण पाकास आलेली आहे. तर बघू शकता छान हे सॉफ्ट झालेलं आहे आणि पूर्णपणे याचं गुळाचं जे पाणी आलेलं होतं ते पण ऑब्झर्व झालं आहे आणि डाळीचं जे स्वतःचं पाणी होतं ते सुद्धा ऑब्झर्व झालेलं आहे पूर्ण. त्यानंतर काय करायचं आहे, डाळ परत थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे एक चाळणी घेतलेली आहे. तर ह्या चाळणीमध्ये पुरण काढायचं आणि याला छान बारीक करून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला भरपूरसे मार्ग आहे ग बारीक करायसाठी, जसं पुरण मशीन पण असते किंवा पुरणाच्या जाळी पण असते आणि त्यानंतर किंवा मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी इथे अशा चाळणीने केलेल्या आहे. तर यामध्ये सुद्धा छान बारीक झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला जे पद्धत सोपी वाटत असेल त्यामध्ये तुम्ही हे बारीक करू शकता. आणि तसं तर पुरण म्हटलं की एकदम ट्रेडिशनल डिश आहे, तर सर्वांकडेच उपलब्ध असणार सगळ्या वस्तू. तर चला त्यानंतरची आपण प्रोसिजर बघून घेऊया. त्यानंतर मी परत तीच कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी एक दोन चम्मच तूप टाकलेलं आहे आणि हे तूप घरच्या गाईचं तूप आहे, शुद्ध देसी तूप आहे छान. तर आणि त्यानंतर मी इथे काजू बादाम घेतलेले आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. आणि ड्रायफ्रूट्स बघू शकता तुम्ही एकदम छान मी बारीक कट केलेले आहे, जेणेकरून ते पोळी जेव्हा आपण लाटणं लाटल्या लाटल्यानंतर आपण जे पोळी म्हणजे फाटणार नाही याची काळजी घ्यायची म्हणून बारीक चिरलेले आहे. आणि त्यानंतर छान परतून झाल्यानंतर मी इथे पुरण जे आपण बारीक करून घेतलेलं होतं ते पुरण टाकायचं आहे. तर पुरणामध्ये आपण इथे गूळ वापरलेला आहे म्हणून थोडा याचा कलर ब्राऊन कलर आलेला आहे, पूर्ण पिवळा कलर नाही आलेला आहे. तर चला आपण छान या तुपामध्ये परतून घेऊया. जर तुम्ही ही प्रोसिजर जर केली अस म्हणजे वापरली ना पुरणपोळी करताना तुपामध्ये याला थोडं परतून घेतलं तूप पुरणाला आणि छान ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून, तर टेस्ट तर अमेझिंग येते, खूप छान टेस्ट येते. नक्कीच ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, खूप छान वाटेल. ज्यांना पुरण कधी आवडत नसेलही बायचान्स, तसं तर सर्वांना पुरण आवडते, पण सपोज कोणाला नसेलही आवडत तरी त्यांना पुरण आवडायला लागेल. तर त्यानंतर आपण काय करायचं आहे, इथे जायफळ घेतलेलं आहे मी. जायफळ बारीक किसणीने छान किसून घ्यायचं आहे. आणि जर बारीक तुम्ही का म्हणजे असं वाटून जरी घेतलं तरी चालेल, पण किसलेलं तर ते छान होईल, म्हणजे हे होईल फ्लेवरसाठी. आणि जायफळ परत हेही काम करते की जसं चणा डाळ जे आहे ते हेवी असते पचायला, तर जर तुम्ही जायफळ टाकलं तर ते आपल्याला पचवण्यासाठी मदत करेल.
जर कुणाचा ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होत असेल तर ते होणार नाही. आणि त्यानंतर छान मी एक चम्मच विलायची पूड टाकलेली आहे आणि त्यानंतर त्याला छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पुरणपोळी नेहमीच बनवत असाल, सर्वच जण बनवत असाल, पण तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता तर नक्कीच सांगा मला. या पद्धतीने पण एकदा बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि सोपी आहे पद्धत, एकदम असं काही खूप कठीण नाही. आणि नवशिक्या जर कोणी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही पद्धत एकदम सोपी आहे. तर चला, एक तास झालेला होता या सगळ्या प्रोसिजरमध्ये. तोपर्यंत आपण हे कणिक जे आपण मळून घेतलेलं होतं, जे डो तयार करून घेतलेलं होतं, तर हाताला चिपकते म्हणून थोडं तेल किंवा तूप लावायचं हाताला आणि याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपण छोले भटुरे करतो आणि छोले भटुऱ्याच्या वेळेस जे भटुऱ्याचा जो म्हणजे डो असतो मैद्याचा, तर तो सुद्धा आपण असा आपटून तयार करतो. तर यालासुद्धा तसं फ्लफी करून घ्यायचा आहे, थोडं आपटून घ्यायचं आहे. याने स्टफिंग खूप छान होते आणि वरची जे पोळीचा जो पापुद्रा असतो तो छान सॉफ्ट असते. ते कितीही वेळ असलं तरी त्या वरच्या पोळीचा छान पापुद्रा सॉफ्ट असतो. तर या प्रकारे आपण याला थोडं मॉलिश करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत आले तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला, त्यानंतर मी इथे घोळण्यासाठी परत दोन चम्मच मैदा घेतलेला आहे. तुम्ही कणिकसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे मैदा घेतलेला आहे. आणि हे जे कढईत आपण प पुरण परतून घेतलेलं होतं तर ते पुरण छान सेट झालेलं होतं आणि थंड पण झालेलं होतं. तर त्यानंतर जे आपण कणिक घेतलेली आहे, मळून ठेवलेली होती, तर त्या कणकीचे छान गोळे करायचे आहे आणि अशा वाटीसारखं तयार करायचं आहे. आणि वाटीसारखं तयार केल्यानंतर मग म्हणजे जे प आपण पुरणाचे गोळे तयार करून घेतलेले होते तर ते गोळे करायचे. तुम्हाला ज्या पद जेवढ्या मीडियम साईजनी किंवा मोठ्या साईजचे जसे पोळी लाटायची आहे त्या पद्धतीने तुम्ही गोळे तयार करून घ्या. आणि जसं आलूचा पराठा वगैरे आहे तर आपण स्टफिंग भरतो आलूच्या पराठ्याची, पुरणपोळीची किंवा वेगळ्या वेगळ्या स्टफिंग आपण भरून पोळी तयार करत असतो, त्याचप्रकारे आपल्याला इथे पुरणपोळी भरायची आहे. तर या प्रकारे तर आपण एक तास ठेवलेला होता म्हणून त्याच्यात थोडं ते लूज झालेलं होतं, त्याला परत मी छान सेट केलं, त्याला आपटून छान लाटून घेतलेलं होतं आणि म्हणजे मॉलिश करून घेतलेली होती. आणि त्यात नंतर इथे जे पुरण आपलं थंड पण झालेलं आहे त्याचे छान गोळे करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही पण क कशा पद्धतीने पुरणपोळी बनवता आणि साखर वापरता की गूळ वापरता आणि कशा करता पुरणपोळ्या, तर नक्कीच मला सांगा. आणि पुरणपोळी पण खाण्याची एक प्रत्येकांना आवड असते की कोणी तुपासोबत खातो किंवा कोणी कटाच्या आमटीसोबत खातो किंवा कोणी अजून कसल्या याच्याने खातो. तर त्या प्रकारे जर तुम्ही कसल्या याच्याने तुम्हाला खायला आवडतं तर नक्कीच सांगा. तर चला समोरचे बघून घेऊया प्रोसिजर. या प्रकारे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. मी मीडियम गोळे घेतले, ना खूप मोठे घेतले ना खूप छोटे घेतलेले आहे. तर या पद्धतीचे मी गोळे छान पुरणाचे तयार करून ठेवलेले आहे. जर आपण थोडी थोडी तयारी आधी करून घेतली तर समोरचे जे आपले प्रोसिजर आहे करायला एकदम सोपं जाते आणि वेळ लागत नाही. तर चला, मी गॅसवर तवासुद्धा ठेव ठेवून घेतलेला आहे. तर तवा हा लोखंडाचा आहे, तुम्ही बीटचा घेतला तरी चालेल किंवा लोखंडाचा घेतला तरी चालेल. तर यासाठी आणि त्यानंतर कसं जे कणिक आपण घेतलेली होती त्याचे छान वाट्या तयार करून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला पुरण भरून पोळी लाटायची आहे. तर जसं दाखवते या व्हिडिओमध्ये, तर बघा या प्रकारे गोळे करायचे आहे आणि छान तिथे वाट्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि वाट्या तयार करून घेतलेल्या आहे की त्यामध्ये आपण ज्या पुरणाच्या गोळे तयार केलेले होते ते पुरणाचे गोळे भरायचे आहे आणि छान त्याला असं बंद करायचं आहे. बंद करून याला छान लाटून घ्यायचं आहे. तर भर भरपूर जण आहेत की याला लाटून पण करतात किंवा मग हातावर पण थापून करतात, पण मला हातावरचे थापलेलं जमत नाही आणि म्हणून मी लाटून करते आहे. पुष्कळ जण असे आहेत की ज्यांना पुरण म्हणजे जमत नाही. खूप जण भीतात पुरणाची पोळी करायला की पाका सांधता येत नाही किंवा पोळी लाटता येत नाही वगैरे म्हणून. पण जर या पद्धतीने तुम्ही बनवून बघाल तर नक्कीच तुम्हाला बनवता येईल. काही कठीण नाही आहे पुरणपोळी. मला पण आधी बनवता येत नव्हतं, पण एक दोनदा बनवून बघितलं बघितलं तर मला बनवता आली. त्यानंतर मग आपला कॉन्फिडन्स वाढत जाते की हां मला बनवता आली, तर आता कितीही पोळ्या असल्या तरी आरामात बनवू शकते. तर या प्रकारे मी बेलण्याने लाटून घेतली. वाटणार नाही की आपण पुरणपोळी लाटत आहोत म्हणून. तर छान या प्रकारे हलक्या हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे आणि ते आपण ड्रायफ्रूट्स जे टाकलेले आहे तर ते थोडे हलक्या हाताने टाकाय म्हणजे लाटायचं आहे, नाहीतर असं होईल की ते ड्रायफ्रूट्सच्या कारण पोळी फाटून जाईल, असं व्हायला नको म्हणून हलक्या हलक्या हाताने त्याला छान करायचं आहे. आणि आपल्या घरी गणपती बाप्पा आले आहे तर गणपती बाप्पाला मोदक हे खूप आवडतंच. आणि आज आमच्याकडे सत्यनारायणची कथा होती म्हणून सत्यनारायणला पण नैवेद्य होऊन जातो आणि गणपती बाप्पासाठी पण छान स्पेशल नैवेद्य होऊन जातो, म्हणून पुरणपोळीचा बेत केलेला आहे. आज पुरणपोळी केलेली आहे नैवेद्यासाठी आणि पुरणाचेच मोदकसुद्धा केलेले आहे. तर या प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता जाळी याची किती आहे. तर या प्रकारे छान लाटून घेतलेली आहे. आणि काय करायचं आहे की तव्यामध्ये थोडं तूप टाकायचं आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही अशीच भाजून घेतली, शिजून घेतली तरी चालेल. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही पोळी म्हणजे तेलसुद्धा वापरू शकता. तर मी तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे पोळी टाकून घेऊया आणि पोळी टाकून छान याला शेकून घ्यायचं आहे. मीडियम टू स्लो आच ठेवायची आहे, एकदम जाळ नाही ठेवायची. आणि वरूनसुद्धा छान तूप लावून घ्यायचं आहे त्याला आणि शेकून घ्यायचं आहे. तर भरपूर जणांना हे तुपासोबतच आवडतं आणि आमच्याकडे पण सर्वांना तुपासोबतच आवडतं. आणि स घरच्यांचं तर असं आहे की जेवण करायला जेव्हा बसतं तेव्हाच त्यांना गरम गरम पोळी हवी असते आणि भरपूर जणांना गरमच आवडते. आणि पुरणपोळी अशी आहे की गरम गरम खाण्यातच मजा येते. तर या प्रकारे आपण छान तूप टाकून त्याला परतून घ्यायचं आहे. मागून आणि सामो पुढून त्याला छान शेकून घ्यायचं आहे छान तुपामध्ये आणि खूप छान असे बनते. फक्त तो कलर थोडा चेंज झालेला आहे कारण तो गुळामुळे, आणि आपण इथे गूळ वापरलेला आहे आणि इथे जो मी गूळ वापरलेला आहे तो पूर्णपणे ऑर्गॅनिक गूळ आहे, तर त्यामुळे त्याचा कलर थोडा काळा असतो. आणि दुसरा जो गूळ असतो आपला तर त्याचा तो साखरेच्या प्रमाणातला असतो म्हणून त्याच्यामधला कलर थोडा पांढरा येतो. तर या प्रकारेच इथे फ डिस्टन्स आहे, थोडासा फरक आहे, बाकी काही नाही आहे. आणि खायला तर खूपच छान वाटतं पुरणाची पोळी, म्हणजे गुळाच्या पुरणाच्या पोळ्या खूपच छान वाटतं आहे. तर चला, या प्रकारे आपली पहिली पोळी बनवून तयार आहे. गणपती बाप्पाच्या नावाने या प्रकारे पोळी बनवून तयार आहे आणि कुठलीही फाटली नाही, काही तुटली नाही आणि खूप छान अशी पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. तर परत याच प्रकारे आपण दुसरी पुरणपोळीसुद्धा लाटायची आहे की जसं आधी जसं प कणकेची वाटी बनवून घेतलेली होती त्या वाटीमध्ये आपण गोळा टाकायचा आहे आणि त्याला छान बंद करून घ्यायचा आहे. हळूहळू हळूहळू बोटाने त्याला आतमध्ये दाबून बंद करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पा घरी आल्या असल्या कारणाने घर कसं एकदम आनंदित, प्रफुल्लित आणि उत्साहित झालेलं आहे. खूप छान असं सर्वीकडे वातावरण असं आनंदाचं आहे. सकाळी उठो, घाई घाई उठायचं, पूजा वगैरे आटपून, आरती वगैरे आटपून असं सर्वांची दिनचर्या झालेली आहे. आणि आता ही दिनचर्या आपल्या दहा दिवसासाठी झालेली आहे. तर खूप छान वाटतं घरातलं वातावरण. प्रत्येकांचं असते की आता नाही हे सर्व कामं आटपून आरती वगैरे करायची आहे किंवा बाप्पासाठी काय आज बनवायचं आहे, असं सर्वजण ठरवून आम्ही सर्व बेत करत असतो. तर या प्रकारे आपली दुसरी पोळीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे हलक्या हलक्या हाताने आणि सेम प्रोसिजरनी यालासुद्धा शेकून घ्यायचं आहे, कारण यामध्ये तुपानी शेकलेलं होतं तर म्हणजे थोडा धूळ झालेला आहे. तर ॲडजस्ट थोडा बंद केलेला होता, लाईट गेली होती म्हणून, तर तो धूळ धूळ होऊन राहिलेला आहे. तर या प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे आणि ही पोळीसुद्धा आपल्याला छान तुपामध्ये शेकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला तो पुरणपोळी तुम्ही केली तर कशासोबत तुम्ही जास्तीत जास्त खाण्यासाठी आवडते तर नक्कीच मला सांगा. आणि व्हिडिओ जर माझे आवडत असेल तर सर्वच व्हिडिओला तुम्ही प्लीज कमेंट पण करत राहा छान छान आणि लाईकसुद्धा करत राहा. आणि व्हिडिओ अजूनपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर बघू शकताय या प्रकारे आपली पोळी बनून तयार आहे. तर आशा करते तुम्ही या गणपती बाप्पाला, या वर्षीच्या गणपती बाप्पाला तुम्ही नक्कीच गुळाची पुरणपोळी बनवून नैवेद्य दाखवाल, त्यांच्यासाठी बनवाल. गुरण म्हणजे आपले पुरणपोळीसुद्धा छान होते आणि मोदकसुद्धा छान होते. मी मोदकसुद्धा करून घेतलेले होते. तर याच प्रकारे आपल्याला एक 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 करून पूर्ण पुरणपोळ्या लाटून घेतलेल्या होत्या. आणि क बोलताना सोबत सर्वांसोबत किचनमध्ये बोलत असताना किचन कधी पोळ्या पूर्ण झाल्या कळलंच नाही. असं वाटलं की जसं साध्याच पोळ्या करत आहे असंच वाटलं होतं. त्या प्रकारे आता बाकीच्या पोळ्यासुद्धा मी इथे शेकून घेत आहे.
तर आपल्यापैकी भरपूर जणांच्या घरी आज म्हणजे गणपती बाप्पा आले असणार. तर तुम्ही गणपती बाप्पासाठी काय तयारी करता रोज त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा त्यांच्या आवडीच्या काय तुम्ही वस्तू बनवता, म्हणजेच नैवेद्य बनवता, जसं गणपतीचे म्हणजे मोदक आहे, उकडीचे मोदक, पान मोदक किंवा मोदकमध्ये भरपूर प्रकार आहे.
तर असे झालेल्या आपल्या पुरणपोळ्या. तर मी केळीच्या झाडाचं जे पत्ते असते, पानं असते, त्यावर आपण गणपती बाप्पाला जेवण वाढून घेतले होतं. तर हे मी फक्त आता तुमच्यासाठी दाखवायला मी हे बनवलेलं आहे.
तर तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारचे मोदक केलेले आहे आणि माझा व्हिडिओ कुठून तुम्ही बघत आहे तर प्लीज माझ्याशी शेअर करा.
आणि कटाची आमटीसुद्धा बनवून घेतलेली होती. तर कटाची आमटीसुद्धा तुम्हाला मी रेसिपी नक्कीच शेअर करेल.
मला आवडेल तुमच्यासोबत सुद्धा असं शेअर केलेलं की का काय तुमच्याकडे स्पेशल बनते.
तर अशी होती आपली ही पुरणपोळी. तर कशी वाटली तुम्हाला सांगायला विसरू नका आणि बनवायला तर बिलकुल विसरू नका.
आणि प्रत्येकांच्या म्हणजे स्टेटमध्ये किंवा गावामध्ये पद्धती वेगवेगळ्या असतात.
आणि त्यावरून छान गरम गरम पोळीवर तूप घेतलं तर खाण्याची मजा तर दुप्पट होऊन जातं.
तर गणपती बाप्पाला तुम्ही काय काय नैवेद्य, कशी त्याची पूजा करता, तसं कसं त्याला आपल्या घरी दहा दिवस आनंदी ठेवता.
तर या प्रकारे. आणि आता मी याला तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की आतमधून याचं स्टफिंग किती छान आहे.
आपण जर त्यांना आनंदी ठेवलं तर ते सुद्धा आपल्याला घरात छान खुशीचं वातावरण असते आणि सर्वांना लहान मोठ्यांमध्ये सर्वांमध्ये आनंदी हे असते, उत्साह असते.
आणि करून हे ज कमीत कमी एक ते दीड तास झालेला होता, तरीसुद्धा बघा किती सॉफ्ट आहे आणि किती छान आहे. तर याला आतमध्ये आपण तोडून दाखवते, म्हणजे यामधलं जे स्टफिंग आहे ते किती छान सेट आहे.
तर तुमच्यापैकी पण सर्वजण कसे करता तर नक्कीच मला शेअर करा.
बिलकुल त्याला खराब झालं म्हणजे असं जमा झालेलं नाही किंवा एक इकडे लागलेलं पण नाही आहे.
मला आवडेल तुमच्यासोबत असं सगळं शेअर करून विचारून सांगितलेलं.
तर छान झालेलं आहे.
तर चला आपण आता यानंतरची प्रोसिजर आपण बघून घेऊया.
अशी होती ही आपली आजची पुरणपोळीचा बेत.
तर या प्रकारे मी पूर्ण पुरणपोळ्या लाटून घेतलेल्या आहे.
गणपती बाप्पाला पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल अशी मी आशा करते.
इथं जवळजवळ मी वीस पोळ्या करून घेतलेल्या होत्या.
आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत भेटत राहूया आपण नेहमी.
तर वेळ लागला होता आणि कॅमेरा चालू होता, त्यामुळे हे सर्व तुमच्यासोबत आज शेअर करता आलं आहे मला.
तर तोपर्यंत आपण भेटत राहूया. तर चला तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर आणि बाय बाय.
तर याच प्रकारे आपण दुसरी पु तिसरी चौथी पुरणपोळी होती हे, तर हे सुद्धा मी छान करून घेतलेली आहे. तर या प्रकारे छान त्याला वरून तूप लावायचं आहे आणि छान शेकून घ्यायची आहे. तर अशी होती आपली आजची पुरणपोळीचा बेत. तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि सोबतच मी केलेली होती कटाची आमटी, तर सांगायला विसरू नका. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.